नमस्कार. मोदींच्या पंचाहत्तरीचा कौतुक सोहळा सुरू असतानाच जागतिक पटलावर दोन तीन घटना घडल्या ज्याचा फटका भारताला बसेल का, का त्यातून भारताला संधी मिळेल अशी चर्चा सुरू झाली. पण मुख्यतः चर्चा झाली ती भारताला फटका बसेल अशीच. त्यासंबंधीच आपल्याला बोलायचं आहे. त्या दोन तीन घटनांपैकी एक घटना आहे ती सौदी अरेबिया आणि पाकिस्तान यांच्यात नुकताच झालेला करार किंवा त्यांनी काढलेलं संयुक्त निवेदन. दुसरी घटना आहे चाबहार ह्या बंदरावर पुन्हा अमेरिकेचे ट्रम्प यांनी निर्बंध घालून भारताची अडचण केली आहे का. या दोन मुख्य घटना भारताच्या परराष्ट्र धोरणावर आणि भारताच्या सुरक्षिततेवर प्रश्न निर्माण करणारे आहेत. त्याचे काय परिणाम होणार आहेत हे आपण आजच्या व्हिडिओत समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रशांत दीक्षित. आपण सुरुवात करूया ती सौदी अरेबिया आणि पाकिस्तान यांच्या तथाकथित करार किंवा निवेदनामुळे. निवेदन अशासाठी म्हटलं की या दोघांच्या दोन राष्ट्रांमध्ये जे काही झालं, ज्याचे फोटोग्राफ तुम्ही सगळ्यांनी पाहिलेत, पाकिस्तानचे पंतप्रधान तिथे गेले होते आणि पाकिस्तानचे लष्कर प्रमुखही गेले होते. सध्या पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर हे जिकडे तिकडे फिरत असतात आणि तेच बरीच सूत्र हलवत असतात. पंतप्रधान किंवा अन्य व्यक्ती ही कळसूत्री भावल्यासारखे आहेत हे आता जगाला कळायला लागले. आसिम मुनीर आणि यांनी तिथे जाऊन सौदी अरेबियाबरोबर करार केला आणि त्या करार झाल्याचं सांगितलं. पण गंमत अशी आहे, त्यात करार म्हणून जो म्हटला जातो, जेव्हा दोन आंतरराष्ट्रीय पातळीवर दोन देशांमध्ये करार होतो तेव्हा त्याचा एक फॉर्मॅट ठरलेला असतो. त्याच्यात कलमं असतात, काय होणार, कधी होणार याचा सगळा तपशील असतो. असं काहीही इथे झालेलं नाही. तर दोन देशांनी एक संयुक्त निवेदन केलं आणि ते परस्पर सहकार्याचं वगैरे निवेदन आहे. पण त्यातली एक बाब इंटरेस्टिंग आहे, ती अशी की जर का परस्परांवर तिसऱ्या देशाने हल्ला केला किंवा दोन देशांची म्हणजे सौदी अरेबिया आणि पाकिस्तान यांची सुरक्षा अडचणीत आली तर दुसरा देश त्यांना मदत करेल. म्हणजे पाकिस्तानवर कोणी हल्ला केला, कोणी म्हणजे पाकिस्तानला भीती भारताचीच आहे, तर सौदी अरेबिया हल्ला करेल, सौदी अरेबिया पाकिस्तानच्या बाजूने युद्धात उतरेल आणि सौदी अरेबियावर कोणी हल्ला केला तर पाकिस्तान सौदी अरेबियाच्या बाजूने उतरेल. अशा पद्धतीचं एक निवेदन हे प्रसिद्ध झालं. पुढे जाऊन पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी काल असं म्हटलं की आम्ही आमचं जे न्यूक्लिअर वेपन्स आहेत, जी आमची अण्वस्त्र आहेत, त्याचाही वापर यासाठी करू शकतो सौदीच्या संरक्षणासाठी आणि अन्य कुठल्या देशांच्या संरक्षणासाठी. म्हणजे त्याचा एक अर्थ असा काढला जातो की पाकिस्तान आता स्वतःला असं प्रोजेक्ट करताय की आखाती देशांना संरक्षण पुरवण्याची जबाबदारी ही आमच्यावर आहे आणि आम्ही त्यांना संरक्षण पुरवणार आहोत, कारण आमच्याकडे अणुबॉम्ब आहे, अणुवस्त्र आहे जे अन्य आखाती देशांकडे नाही.
आता यामुळे प्रश्न निर्माण असा होतो की भारताला यापासून धोका आहे का? म्हणजे पाकिस्तान आणि सौदी अरेबिया एकत्र येण्याचा भारताला कितपत धोका आहे, भारताच्या संरक्षण व्यवस्थेवर त्यामुळे किती ताण पडणार आहे किंवा आपल्याला किती सावध राहण्याची गरज आहे. सावध राहण्याची गरज 100%. पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की सौदी अरेबिया आणि पाकिस्तान यांच्यातील परस्पर संबंध हे फार जुने आहे. फार जुने म्हणजे 60च्या दशकापासूनच आहे. आणि सौदी अरेबियाचं एक वैशिष्ट्य असं आहे की तो जगातला तेलामुळे अतिशय समृद्ध झालेला देश आहे आणि तिथे मुस्लिमांची तीर्थस्थळं तिथे मुस्लिमांचे आदरणीय मक्का आणि मदिना हे तिथे आहेत. या सौदी अरेबियाचं असं आर्थिक प्राबल्य असलं किंवा आर्थिक सक्षमता असली तरीसुद्धा सौदीचं लष्कर हे कधीच असं लक्षात येण्याजोगी कामगिरी त्यांनी केलेली नाही. किंबहुना ते इतकं दुबळं आहे की येमेनसारखा त्यांच्या दक्षिणेला असलेला एक छोटासा देश, तिथलं सुद्धा तिथले जे अतिरेकी आहेत त्यांना सुद्धा सांभाळणं, या त्यांचा निपटारा करणं किंवा त्यांना दहशत बसवणं हे सौदी अरेबियाला जमत आणि वारंवार असं घडलेलं आहे. त्यामुळे सौदी अरेबियाची ही जी हा जो लॅक्युना आहे सौदी अरेबियाच्या संरक्षण क्षेत्रातला, तो भरून काढण्याचा प्रयत्न पाकिस्तानकडनं कायम झालेला आहे. किंबहुना सौदीने कायम पाकिस्तानची मदत वेगवेगळ्या कारणासाठी घेतलेली आहे. अशा कारणांसाठी जेव्हा जेव्हा सौदी अरेबियाला संरक्षणाची किंवा अंतर्गत बंडाळी टाळण्यासाठी लष्कराची गरज पडली तेव्हा तेव्हा पाकिस्तानचं लष्कर तिथे आलेलं आहे आणि त्यांनी ते काम केलेलं आहे. हा इतिहास लक्षात घेऊन आपण याकडे पाहिलं पाहिजे. म्हणजे ऑपरेशन सिंदूर नंतर अचानक काहीतरी घडामोडी घडल्या, पाकिस्तानने आपल्यावर कुरघोडी केली आणि पाकिस्तानने सौदीबरोबर एक करार केला आणि त्यामुळे भारत खूप अडचणीत येणार आहे आणि भारताची परराष्ट्रनीती सगळी फिसकटलेली आहे, असा घाईघाईत निर्णय करता येणार नाही. अर्थात हे नेहमीच खरं असतं की परराष्ट्रनीतीत अनेक गोष्टी सतत बदलत असतात, नवे नवे अर्थ काढायला लागतात आणि त्याप्रमाणे आपल्याला आपली योजना मांडावी लागते, नवीन व्यूहरचना करावी लागते. भारताला ते नक्कीच करावं लागणार आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की पाकिस्तानने सौदीबरोबर करार केला म्हणून सौदी अरेबिया भारताच्या विरोधात जाणार आहे असा निष्कर्ष काढणं हे धोक्याचं आहे. याचं अलीकडचं एक उदाहरण आपण लक्षात घेऊया की पहलगामवर जेव्हा हल्ला झाला, आपल्याकडे दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये आपल्या टुरिस्टना मारलं, पर्यटकांना, त्याच्यानंतर त्याचा ताबडतोब निषेध सौदी अरेबियाने केला आणि ऑपरेशन सिंदूरच्या वेळी सौदी अरेबियाने असं भारताच्या विरोधात कोणतंही वक्तव्य केलं नाही. उलट सौदी अरेबियाचा परराष्ट्रमंत्री अचानकपणे भारतात आले आणि त्यांनी भारतीय सरकारबरोबर बोलणी चालवली युद्ध थांबवायला. याचा अर्थ भारताबरोबरचे आपले संबंध अधिकाधिक दृढ करणं याला सौदी अरेबिया महत्त्व देत. सौदी अरेबियाचे सध्याचे जे प्रिन्स आहेत ते खूप काही सुधारणा घडवून आणत आहेत. तिथे बऱ्याच काही घडामोडी इंटरनली घडत आहेत, त्यातल्या काही तिथले इस्लामी कडवे गट आहेत त्यांना मान्य नाही आहेत, पण त्यांना मुख्यतः सौदी अरेबियाला इकॉनॉमिकली जायंट करायचं, आर्थिकदृष्ट्या एक मोठी सक्षम अर्थव्यवस्था म्हणून त्यांना उभी करायची आहे. त्यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. त्यासाठी त्यांना इन्व्हेस्टमेंट त्यांना वेगवेगळ्या देशांमध्ये करायचे ज्यातनं त्यांना प्रॉफिट नफा कमवता येईल, आणि त्याचबरोबर उत्तमोत्तम मनुष्यबळ सौदी अरेबियात आणून जे कुशल मनुष्यबळ आहे सौदी अरेबियाची इकॉनॉमी वाढवायची. या सगळ्यासाठी त्यांना जास्त गरज आहे ती भारताची. संरक्षणासाठी म्हणजे पोलिसी काम करण्यासाठी त्यांना पाकिस्तानची गरज आहे, पण अर्थव्यवस्था सुदृढ करण्यासाठी त्यांना भारताची गरज आहे. अशा या परिप्रेक्ष्यामध्ये किंवा या दृष्टिकोनातनं आपण या घडामोडींकडे बघितलं पाहिजे. अर्थात या म्हणजे सौदी अरेबियाचे आपले संबंध, सौदी अरेबियाबरोबरचे आपले संबंध अधिकाधिक दृढ होऊन त्याचा फायदा कसा आपल्याला भारताच्या विरुद्ध घेता येईल हा प्रयत्न पाकिस्तानकडनं नेहमी होणार. पण आत्ता पाकिस्तान आणि सौदी अरेबियाचे संबंध असे आहेत की सौदी अरेबियाला पोलिसी संरक्षण किंवा लष्करी संरक्षण पाकिस्तानने द्यायचं, त्याच्या बदले पाकिस्तानी लष्कराला सौदी अरेबियाकडनं भरपूर पैसे मिळतात, ते पैसे दुर्दैवाने पाकिस्तानच्या त्यांच्या नागरिकांसाठी किंवा देश सक्षम होण्यासाठी खर्च न होता लष्करी अधिकाऱ्यांच्या चैनीसाठी किंवा लष्करी अधिकारी त्यातनं आपले खिसे भरून घेतात. हा इतिहास आहे. आणि गमतीचा भाग म्हणजे अनेकांना माहीत नाही याच्याबद्दल डिटेल, शेखर गुप्तांनी तो त्यांच्या लेखामध्ये अँगल दिलेला आहे की अनेक इस्लामी राष्ट्रांना अंतर्गत कलहाची खूप भीती वाटत असते आणि अंतर्गत कलह रोखण्यासाठी किंवा अंतर्गत कलह झाला तर तो मोडून काढण्यासाठी त्यांना नेहमी पाकिस्तान मदत करतं, त्याच्या बदली पाकिस्तान त्या त्या देशांकडनं पैसे घेतं. शेखर गुप्तांनी एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली की जॉर्डनमध्ये ज्याला ब्लॅक सप्टेंबर मुवमेंट म्हणतात, जॉर्डनच्या राजाविरुद्ध मोठा उठाव झाला होता, ज्यातनं पुढे पॅलेस्टाईनचं सगळं उभं राहिलं, पॅलेस्टाईन चळवळ उभी राहिली. तो उठाव मोडून काढण्यासाठी जॉर्डनच्या राजाने तेव्हा पाकिस्तानची मदत घेतली होती आणि झियाउल हक आपलं लष्कर घेऊन, लष्कराचे काही ट्रूप्स आपले जवान घेऊन तिकडे गेले होते आणि त्यांनी 30,000 पॅलेस्टाईन्यांचा म्हणजे त्यांना ठार मारलं होतं जॉर्डनमध्ये. नंतर पॅलेस्टाईन तिथनं जॉर्डन सोडून लेबनॉनमध्ये गेले, मग ती चळवळ वेगळ्या दिशेने पुढे गेली. हा वेगळा इतिहास आहे. मुद्दा हा आहे की त्याचा तपशील तुम्हाला खूप इंटरनेटवर वगैरे सुद्धा मिळू शकेल. मुद्दा हा आहे, पाकिस्तानची गरज सौदी अरेबियाला वेगळ्या कारणासाठी आहे आणि भारताची गरज वेगळ्या कारणासाठी.
हा जर का यातला भाग आपण समजून घेतला तर आपल्या लक्षात येईल की सावत्त पावलं आपल्याला टाकायला हवी आहेत, पण एकदम काहीतरी ते घाबरून जाण्याची गरज नाही. आपल्याकडे दुर्दैवाने आत्ता असं झालं आहे की नरेंद्र मोदींची 75 आली आहे, त्याचवेळी नरेंद्र मोदींनी परराष्ट्र राजकारणात किती उंच उड्या मारल्या किंवा किती मोठी झेप घेतली याबद्दल भारतीय जनता पक्षाकडनं भरभरून सांगितलं जात आहे आणि त्याच वेळी अशा घडामोडी घडतात तेव्हा विरोधी पक्ष त्याचा नक्कीच फायदा घेतात. म्हणजे त्याच्यात काही ते चूक करतायत असं माझं मुळीच म्हणणं नाही. आज काँग्रेस सत्तेवर असती, समजा राहुल गांधी सत्तेवर असते आणि याच घटना घडल्या असत्या तर भाजपनेही अशाच पद्धतीने टीका केली असती. पण नरेंद्र मोदींच्या कारकिर्दीचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांनी 2015पासनं सातत्याने आखाती देशांबरोबरचे आपले संबंध अधिकाधिक दृढ करायला प्रायोरिटी दिलेली आहे, अग्रक्रम दिलेला आहे. सर्वात जास्त वेळा त्यांनी विविध त्या देशांना भेटी दिलेल्या आहेत आणि भारत हे हिंदू राष्ट्र होत आहे असा सगळीकडे प्रचार असला तरी आखाती देशांनी या प्रचाराकडे लक्ष दिलेलं नाही. उलट भारताबरोबर आपले संबंध अधिक चांगले करून आपली इकॉनॉमी कशी वाढवता येईल इकडे ते लक्ष देत आहेत. भारतानेही त्याकडेच लक्ष देण्याची गरज आहे. इकॉनॉमीच्याच दृष्टीने जो दुसरा घटना घडलेली आहे की इराणमधलं चाबहार हे बंदर आपण विकसित करत होतो, त्याच्यासाठी आपण इन्व्हेस्टमेंट करत होतो. त्याचं कारण असं होतं की पाकिस्तानने ग्वादार हे बंदर विकसित केलेलं आहे आणि तिथून पाकिस्तान अनेक व्यवसाय त्यांच्या म्हणजे चीनची मदत घेऊन ते बंदर विकसित करून चीनबरोबर व्यवसाय वाढवत आहेत आणि अन्य देशांच्या व्यापारासाठी त्याचा उपयोग करून घेत आहे. याशिवाय अरबी समुद्रावर कंट्रोल करायला, नियंत्रण आणायला त्या बंदराचा कदाचित कराचीप्रमाणे त्यांना उपयोग करायचा. आपण त्याला उत्तर म्हणून त्यापासनं 140 किलोमीटरवर चाबहार हे बंदर विकसित करायला इराणबरोबर सुरुवात केली. त्याच्यावर आता अमेरिकेने बंधनं आणलेली. हे निर्बंध आधी होते पण मधल्या बायडन यांच्या काळात ते उठवले गेले होते आणि आता ट्रम्प यांनी ते परत लादलेले आहेत. ट्रम्प यांनी त्यासाठी कारण असं दिलेलं आहे की इराण जे काही करतं ते अमेरिकेच्या विरोधात कारवाया करतं, विशेषतः इस्रायलच्या विरोधात कारवाया करतं. त्या कारवाया रोखण्यासाठी इराणवर बंदी, इराणवर काही सँक्शन्स लादणं गरजेचं आहे. त्याचा भाग म्हणून चाबहार बंदरावर त्यांनी सँक्शन्स आणलेली आहे. म्हणजे रशियाकडनं तेल घेऊ नका कारण रशिया युक्रेनला मदत करतं, या दृष्टीने भारतावर दबाव, या बाजूने भारतावर दबाव आणला आणि आता चाबहार बंदरावर पण निर्बंध लादून भारताची तिथली इन्व्हेस्टमेंट ही बऱ्यापैकी त्यांनी अडचणीत आणलेली आहे असं सर्वत्र बोललं जात आहे.
वस्तुस्थिती काय आहे? भारताची इन्व्हेस्टमेंट अडचणीत येणार आहे हे खरं आहे, पण मुळात मोठी इन्व्हेस्टमेंट झाली आहे का याबाबत श्रीवास्तव हे जे इराणमधले आपले राजदूत होते त्यांनी आजच दुपारी त्याचं विश्लेषण केलेलं आहे. त्यांच्या मते चाबहार बंदर हे अजून पूर्ण विकसित झालेलं बंदर नाही, तिथे अजूनही बँकिंग चॅनेल उपलब्ध झालेले नाहीत, तिथे अजूनही त्या बंदराची व्यापार करण्याजोगी व्यवस्था तिथे उभी राहिलेली नाही आणि ती अत्यंत मंद गतीने तिथे आपलं काम चालू आहे. त्यामुळे कारण मुळातच जगातल्या अनेक मोठमोठ्या कंपन्या तिथे अजून इन्व्हेस्ट करायला तयार नाहीत, कारण अमेरिका त्यांच्याविरुद्ध कधीही सँक्शन लादेल, निर्बंध लादतील अशी त्यांना भीती वाटते आणि भारतालाही ते माहिती. त्यामुळे भारताला ते बंदर विकसित करायचं आहे, पण विकसित करण्याचा जो अग्रक्रम आहे तो सध्या भारताकडे नाही. कारण भारताला असं वाटतंय की इराण आणि अमेरिका यांचे संबंध सुधारले तर आपल्याला आपोआप त्याच्यात चालना मिळेल. भारतातला त्याचा इंटरेस्ट, भारताचा त्यातला इंटरेस्ट असा आहे की त्या बंदरातनं अफगाणिस्तानमध्ये आपल्याला जाता येतं, त्या बंदरातनं युरोपातली जी दक्षिणेकडची छोटे छोटे देश आहेत अझरबैजानपर्यंत तिथे आपल्याला जाता येतं. त्यासाठी भारताला ते बंदर विकसित करायचं आहे, कारण हे मार्ग आत्ताच्या घडीला या सर्व देशांशी कॉन्टॅक्ट करायला आपल्याला पाकिस्तान मार्गे जायला लागतं आणि पाकिस्तान काय आपल्याला त्याची मुभा देत नाही. तर हा इंडिपेंडंट स्वतंत्र मार्ग काढायचा आहे आणि इराणची अर्थव्यवस्थाही इराणला त्या बंदरातनं वाढवायची आहे, कारण हे बंदर ज्या भागात आहे तिथला इराण हा थोडा अविकसित आहे. इराणची सगळी समृद्धी पश्चिम भागात आहे आणि हा अविकसित भागात हे बंदर आहे, ते विकसित करायची इराणची इच्छा आहे. पण सध्याच्या घडीला इराणही त्याबाबत फार उत्सुक नाही आणि भारतही मंद गतीने जात आहे. याचा अर्थ चाबहारमधलं जे काही घडलेलं आहे त्याला सिम्बॉलिक महत्त्व असलं तरी त्याचा थेट परिणाम भारताच्या अर्थव्यवस्थेवर होईल असं दिसत नाही. आणि सौदी अरेबियाबद्दल तेच आहे, उलट सौदी अरेबिया मोठ्या प्रमाणात भारतात गुंतवणूक करायला इच्छुक आहे आणि ती गुंतवणूक नक्की पुढे चालू राहील असं आत्ताचं चित्र आहे. त्यामुळे इस्रायलच्या विरोधात सौदी आणि पाकिस्तान एकत्र येत आहेत किंवा इस्रायलसाठी ट्रम्प आणि इराणला नमवण्यासाठी ट्रम्प मुद्दाम प्रयत्न करतायत, हे जरी खरं असलं तरी या दोन घटना आपल्याला सावध करणाऱ्या आहेत, पण त्या धोकादायक आहेत असं आत्ता तरी आपल्याला म्हणता येत नाही. अर्थात परराष्ट्र राजकारणात सुरुवातीला म्हटलं तसं सतत वातावरण बदलत असतं, प्रवाह बदलत असतात आणि बदलत्या प्रवाह आणि वाऱ्यांना लक्षात घेऊनच नौकानयन करायला लागतं. भारताला ते करण्याची आत्यंतिक गरज आहे.